परिवहन समितीनं सादर केलेलं बजेट अ वर्गात समाविष्ट करून पालिका सर्वसाधारण सभेची मान्यता घेण्याची विनंती महापौरांकडे केल्याची माहिती परिवहन सभापती जय साळुंखे यांनी दिली.
महानगरपालिका परिवहन विभागाला आर्थिक स्थैर्य देण्यासाठी तसंच सक्षमपणे उभं करण्यासाठी परिवहन सभापतींकडून नेटाचे प्रयत्न केले जात आहेत. परिवहनमधील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या देय रकमा देणं, नियमित वेतन करणं आणि परिवहन विभागाला आपल्या यंत्रणेवर उभं करण्याच्या हेतूनं विविध उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. परिवहन विभागाकडं थर्ड पार्टीच्या निरीक्षणाद्वारे स्मार्ट सिटीकडून बसेस घेण्यात येणार आहेत. परिवहन मालकीच्या जागेचा कमर्शियल वापर करून उत्पन्न वाढीसाठी योजना आखण्यात आली आहे. त्यामुळं मोठं आर्थिक नुकसान भरून निघणार आहे, अशी माहिती परिवहन सभापती जय साळुंखे यांनी दिली.
महाराष्ट्र शासनापासून किंवा आपल्या इकडचं उपायुक्त नेमण्यात यावा, जेणेकरून परिवहनला पूर्ण वेळ दिला तर ऊर्जित अवस्था येईल आणि येणारे स्मार्ट सिटी जे बसेस आहे तिचं नियोजन नीट करता येईल. गेले 2 महिने झाले आपलं परिवहनचं बजेट झाले, त्या बजेटमध्ये सध्या आपण 18 महिने थकीत झालेलं वेतन हे बजेटमध्ये घेतलेलं आहे आणि 13% जे महागाई मागत होते 132% काल अजेंड्यावरती आलेला विषय. तर मी सर्व आमच्या सभागृह नेत्यांना आणि महापौरांना मागणी केली की 132% न देता 175% महागाई देण्यात यावी, जेणेकरून महापालिकेचे 195% तरी 100 यांना 75% पेन्शन महागाई हे देण्यात यावी आणि येणाऱ्या बजेटमध्ये 381 लोकांना पेन्शन जे बदली रोजंदारी आहेत अशा लोकांना आम्ही पेन्शनचा लाभ देण्यात आला. ते महाराष्ट्र शासनाला अभिप्रायासाठी आता एक 2-4 दिवसातच आयुक्तांच्या सहीनं पाठवलं.
सुरुवातीच्या काळात परिवहन विभागाला स्थिर स्थावर करण्यासाठी पालिकेचे पदाधिकारी, महापौर आणि सर्वसाधारण सभेचं सहकार्य आवश्यक आहे. याचाच एक भाग म्हणून पहिल्यांदा परिवहन समितीनं तयार केलेलं बजेट ब वर्गात न घेता अ वर्गात घेण्याची विनंती महापौरांकडे करणार असल्याची माहिती यावेळी सभापती जय साळुंखे यांनी दिली.